नमस्कार मी परिविक्षा दिन पोलीस उप संतोष खाडे आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं कोपरगाव शहर आणि ग्रामीण हद्दीमध्ये मटका चालवणाऱ्या दोन छापा टाकला असता आम्हाला कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत एसगाव तालुका कोपरगाव या ठिकाणी एका बुकीवरती आम्ही छापा टाकला असता आम्हाला एकूण एकुन, एकोणीस आरोपी आम्ही ताब्यात घेत एकूण अकरा लाख एकोणीस हजार दोनशे तीस रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे तसेच या दरम्यान रवी सानप हा हम हा मटका ही बुकी चालवत असल्याची माहिती आम्हाला मिळालेली आहे परंतु तो पोलिसांची चाहून लागताच फरार झालेला आहे तसेच इतर चार आरोपीही त्यासोबत फरार आहेत तसेच दुसरे आम्ही कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीत एका मटका बुकीवरती छापा टाकला असता आम्हाला ऐकून आम्ही सहा आरोपी ताब्यात घेतलेले आहेत तसेच एकूण दोन लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेत जो मुख्य आरोपी आहेत रवींद्र ढोक आणि शंकर वाणी यांना ताब्यात घेतलेला आहे आनी अशी आज आमच्या विशेष पथकानं कोपरगाव ग्रामीण आणि शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकूण पंचवीस आरोपींना ताब्यात घेत एकूण चौदा लाख तीन हजार सहाशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथ जी गारगेसर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे आणि अशीच कारवाई यापुढेही कोपरगाव शहर व तालुक्यासह इतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही चालू राहील धन्यवाद